ratnagiri मनसे नेते वैभव खेडकर यांचा पक्षप्रवेश लांबणीवर गेलाय. आज mumbai मध्ये वैभव खेडकर यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश होणार होता. आज होणारा पक्षप्रवेश हा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आलाय. भाजप प्रदेश अध्यक्ष ravindra chavan यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होणार होता. तर आज mumbai मध्ये वैभव खेडकर यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश होणार होता, परंतु हा पक्षप्रवेश काही कारणानं पुढे ढकलण्यात आलेला आहे. आज भाजपच्या मुख्यालयामध्ये हा पक्षप्रवेश संपन्न होणार होता. भाजप अध्यक्ष ravindra chavan हे देखील या पक्षप्रवेशासाठी उपस्थित राहणार होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये ratnagiri च्या वैभव खेडकर यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार होता. त्यामुळे मनसे नेते वैभव खेडकर यांची काहीच दिवसांपूर्वी पक्षामधून हकालपट्टी करण्यात आलेली होती आणि त्यानंतर त्यांचा भाजप प्रवेश निश्चित झाला होता. आणि याच संदर्भातले अधिकचे अपडेट्स जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी अमोल मोरे यांच्याकडून. अमोल, वैभव खेडकर यांना आधी पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आणि त्यानंतर त्यांचा भाजपमध्ये प्रवेश हा आता लांबणीवर गेलेला आहे. काय अपडेट्स मिळत आहेत?
आकांक्षा, साधारणपणे सध्या जर आपल्याला माहिती आहे तर मागच्या 8-10 दिवसापासून मराठा आंदोलनाचा मुद्दा सुरू होता. त्याच वेळेला ओबीसी आरक्षणाचा मुद्दा देखील सध्या चालू आहे.
हो,
काही नागपूर सारख्या ठिकाणी काही आंदोलनं सुरू आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती स्वतः वैभव खेडेकर यांनी माहिती दिलेली आहे की ओबीसी आरक्षण त्यांचा जो मेसेज आहे, त्यांचा जो निरोप आहे त्यानुसार असं म्हटलं जातं की ओबीसी आरक्षण चिघळल्यामुळे हा जो पक्षप्रवेश आहे तो स्थगित करण्यात आलेला आहे आणि याची पुढची तारीख ही लवकरच निश्चित होईल.
बर,
अर्थात त्यामध्ये कोणतेही अंतर्गत जी राजकीय गोष्ट म्हणतो ती नाहीये. त्यांच्या म्हणण्यानुसार ओबीसी आरक्षणाचा जो मुद्दा सध्या राज्यात सुरू आहे त्या पार्श्वभूमीवरती हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि पुढील 2-4 दिवसामध्ये कदाचित त्यामधले अपडेट्स आपल्याला फायनल कळू शकतील. आकांक्षा.
ठीक आहे, धन्यवाद अमोल या माहितीसाठी.